नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक भन्नाट संधी घेऊन आलो आहे. 100% अनुदानावर PVC pipe मिळवायचंय का? हो, एक रुपयाही भरायचा नाही. पाईपलाईनसाठी मिळणार आहे हे पूर्ण अनुदान. अर्जाची संपूर्ण प्रक्रिया, लागणारे कागदपत्र, सर्व माहिती मी आज या व्हिडिओत सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हो, अजून चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांसाठी सतत नवीन योजना आणते. त्यातली एक महत्त्वाची योजना म्हणजे पाईपलाईन अनुदान योजना. योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याच्या पाईपासाठी सरकारकडून पैसे मिळतात. यामुळे शेतकऱ्यांना कमी खर्चात चांगले पाईप मिळतात. PVC pipe योजनेअंतर्गत सामान्य शेतकऱ्यांना PVC pipe प्रति मीटर 35 रुपये अनुदान मिळेल. त्यानंतर SDP पाईपसाठी प्रति मीटर 50 रुपये अनुदान आणि जास्तीत जास्त 15,000 पर्यंत अनुदान तुम्हाला मिळू शकत. SC ST कॅटेगरीमधून जर तुम्ही येत असाल तर तुम्हाला 100% अनुदान म्हणजे एकही रुपया तुम्हाला भरावा लागत नाही. मित्रांनो, एकूण 30,000पर्यंतची मदत तुम्हाला PVC pipeline करण्यासाठी किंवा SDP pipeline करण्यासाठी मिळू शकते. या योजनेचे फायदे काय आहेत? पाण्याची बचत होते, शेतीची सुपीकता टिकते, पीक उत्पादन वाढते, कमी पाण्यात अधिक उत्पादन मिळते, आधुनिक सिंचन तंत्रज्ञानाचा वापर करता येतो, खर्च कमी होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं उत्पन्न वाढतं. पात्रता आणि कागदपत्र. पात्र शेतकरी, लहान, मध्यम आणि मोठे शेतकरी, अनुसूचित जाती जमातीचे शेतकरी 100% अनुदान, इतर सर्वसाधारण शेतकरी सबसिडी प्रमाणात अनुदान. लागणारी कागदपत्र: आधार कार्ड, 7/12 उतारा, बँक खाते passbook, mobile number, farmers ID, जातीचा दाखला SC ST साठी, जमीन मालकी हक्काचे प्रमाणपत्र. चला आता महत्त्वाचं, अर्ज कसा करायचा? मित्रांनो, चला तर आता पाईपलाईनसाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तर यासाठी तुम्हाला ऑफिशियल पोर्टल महाडीबीटी फार्मर या पोर्टलवर यावं लागेल. या पोर्टलवर आल्यानंतर नुकतंच केंद्र सरकारच्या माध्यमातून तुम्हाला ॲग्रिस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर ID मिळाला असेल. तो फार्मर ID इथं टाकायचा आहे. मित्रांनो, अजूनही जर तुम्ही तुमचा फार्मर ID बनवला नसेल तर तुम्हाला PM किसान सन्मान निधी किंवा नमो शेतकरी योजनेचे हप्ते सुद्धा मिळणार नाही. मित्रांनो, त्यासाठी आजच तुम्ही तुमच फार्मर ID card बनवून घ्या आणि महाडीबीटीवर जेवढेही शेतकरी योजना आहे त्यांचाही तुम्ही लाभ घेऊ शकत नाही. त्यासाठी तुम्हाला फार्मर ID हा गरजेचा आहे. आता मित्रांनो, इथं महाडीबी फार्मवर पोर्टलवर आल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा वैयक्तिक शेतकरी ID प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर तुमच्या फार्मर ID सोबत लिंक असलेल्या मोबाईल नंबर OTP जाईल, तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे.
तर बघा शेतकरी मित्रांनो, तुमचे हे mahadbt पोर्टलच जे अकाउंट आहे तर ते लॉग इन झालेलं आहे. आता तुमच्या डाव्या बाजूला इथं भरपूर तुम्हाला घटक दिसून येतील. यात तुम्हाला घटकांसाठी अर्ज करा असा ऑप्शन दिसेल. याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन विंडो उघडेल, ज्यात तुम्हाला 2 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. हा बघा, सिंचन साधने सुविधा हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. मित्रांनो, त्याच्यासमोर तुम्हाला ऑप्शन असेल तो ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करून घ्या. बाबी निवडा हा ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर आता तुमच्या समोर जो मेन फॉर्म आहे तर तो मेन फॉर्म हा ओपन होईल. यात तुम्हाला तुमचा तालुका, तुमचं शहर, तुमचं गाव, तुमची फार्मर ID ही जी डिटेल्स असेल ती ऑटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला मुख्य घटक निवडायचा आहे. मुख्य घटक सिंचन साधने सुविधा, त्यानंतर बाब निवडायची. यात तुम्हाला पाईप्स निवडायचे. मित्रांनो, पाईप्स निवडल्यानंतर खाली यायचं. त्यानंतर तुम्हाला या उपघटकमध्ये जो पाईप हवा असेल PVCHDP तो पाईप तुम्ही इथं निवडून घ्या. त्यानंतर तुमची पाईपची जी लांबी आहे म्हणजे मीटरमध्ये जेवढी तुम्हाला लागणार आहे पाईपलाईन तर तेवढं मीटरमध्ये तुम्ही डिस्टन्स टाकून द्या. मित्रांनो, त्यानंतर बाकी इथं ऑटोमॅटिकली not applicable असणार आहे. त्यानंतर AG terms condition policy या चेकबॉक्सवर क्लिक करा. जतन करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जतन करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमची जी बाब आहे तर ती यशस्वीरित्या सबमिट करण्यासाठी तुम्हाला एक पॉपअप शो होईल. त्याच्यावर तुम्हाला एस करायचं. मित्रांनो, इथं एस केल्यानंतर तुमची जी बाब आहे ती यशस्वीरित्या निवडली गेलेली आहे. अजून तुमचा हा अर्ज सबमिट झालेला नाही. अर्ज सबमिट करण्यासाठी तुम्हाला आता पुन्हा घटकांसाठी अर्ज करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि अर्ज सादर करा असा एक ऑप्शन दिसेल तुम्हाला तुमच्या उजव्या बाजूला, तर तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता तुम्ही PVC पाईपसाठी जो अर्ज केला होता तर त्याचा इथं तपशील तुम्हाला दिसणार आहे. त्यासाठी पहा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं. तर या पहा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं. तर बघा, तुम्ही निवडलेली बाब ही खाली आलेली सिंचन साधने सुविधा आणि त्यामध्ये तुम्ही पाईप्स निवडले. तर आता तुम्हाला काय करायचं तर हा चेकबॉक्समध्ये क्लिक करून अर्ज सादर करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता तुमचं पेमेंट करायचं. मित्रांनो, पेमेंट तुम्ही क्रेडिट कार्ड, नेट, UPIच्या माध्यमातून करू शकतात. पेमेंट केल्यानंतर तुमचा जो अर्ज आहे तर तो यशस्वीरित्या सबमिट होऊन जाईल. याचा SMSही तुमच्या मोबाईल नंबरवर येईल. मित्रांनो, तर अशा पद्धतीने तुम्ही 100% अनुदानावर जी PVC पाईपसाठी अनुदान मिळत असतं तर त्यासाठी अर्ज करू शकतात. लवकरात लवकर अर्ज करा आणि आपल्या शेतीत अधिक नफा मिळवा. जर अर्ज करताना काही अडचण आली तर कमेंटमध्ये जरूर कळवा.